प्रेक्षकांनो नमस्कार. SavalayanchiJanuSavli या मालिकेच्या पुढच्या भागात आपण असं पाहतोय की सी सी टी व्ही फुटेजच्या भयानक सत्यामुळे शिवानीचा पर्दाफाश करत सावलीने सारंगला कसं वाचवलं. तर प्रेक्षकांनो, आपल्याला असं पाहायला मिळतंय की राजकुमार याची एक मोठी घोडचूक सावलीने सगळ्यांच्या समोर आणून कंपनीला संपवण्यासाठी आणि टेकओव्हर करण्यासाठी शिवानीने केलेला प्लॅन सावली धुळीलाच मिळवते.
की कंपनीमध्ये जाऊन केलेली एकच मोठी चूक सावलीने हुशारीने आता सगळ्यांच्या समोर आणून दिली आहे.
आता पुन्हा सारंगला सही सलामत सुखरूप बाहेर काढून मेहेंदळ्यांची इज्जत आता सावली कशी काय वाचवते हे सगळं सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. इकडे प्रेक्षकांनो आपण पाहतोय की तिलोत्तमाला सगळ्यात मोठ्या भयंकर संकटातून बाहेर काढून सावली पुन्हा कशी आता मेहेंदळ्यांची खरी सून होते. मेहेंदळ्याच्या घरातून आता सावलीने शिवानीची हकालपट्टी केलेलीच असते. सावलीला आता सावलीला इकडे तिचा खरा अवतार शिवानीला दाखवून माझ्या नवऱ्याला जर का स्पर्श केला तर तुझा हात मुळासकट उपटून काढेल अशी धमकी देऊन बाहेर हाकललेलं असतं. आणि प्रेक्षकांनो, त्याच वेळेला इकडे तळपायाची आग मस्तकात गेलेली ती पागल शिवानी आता ऐश्वर्यासोबत भयानक प्लॅन करते. काही जरी झालं तरी मी सारंगला मिळवणारच असं म्हणून त्यासाठी चक्क त्या सावलीला एक मोठी अद्दल घडवायला हवी असा प्लॅन त्या दोघी आता करत असतात. ऐश्वर्यासोबत केलेला हा प्लॅन जेव्हा आता इकडे राजकुमार हा अमृताला सारखे फोन करत असतो त्याच वेळेस आता सावली ही फोन उचलून राजकुमारला आता इकडे त्याने केलेल्या कृत्याची जाणीव करून देते. पुन्हा या घरात फोन करायचा नाही आणि माझ्या वहिनीला त्रास द्यायचा नाही असं ठणकावून सांगत असते. आणि ही सावली आता आपल्याला ज्ञान शिकवून एवढी टमटम बोलायला लागली याचा राजकुमारला भयंकर राग आलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे आपण बघतोय शिवानीने मात्र मोठा जाव चालून खेळी खेळलेली असते. काहीही करून रूपम कॉस्मेटिकला टेक ओव्हर करायचं आणि त्यासाठी आता आपल्याला नवीन प्रॉडक्टच्या लॉन्चिंगसाठी शिवानीने ॲडव्होकेट वकिलाकडून आता डॉक्युमेंट बया-, बनवून घेतलेले असतात आणि त्या डॉक्युमेंटवर लिगली सारंगच्या सह्या आता शिवानी घेणार असते. आणि इकडे आता ऐश्वर्याने त्या डॉक्युमेंट्समध्ये आता मोठी भयानक क्लॉजसुद्धा टाकलेला असतो, तो मात्र कुणालाच माहीत नाही. यात मोठ्या अटी असतात ते सारंगला आता माहितीच नसतं. त्याच वेळेस आता इकडे आपण बघतोय ऐश्वर्या ऐश्वर्या आता सगळं काही डॉक्युमेंट तयार करून सारंगच्या सह्या घेण्यासाठी आता प्रयत्न चालू करते. इकडे आपण पाहतो शिवानी ही सारंगला फोन लावते, पण शिवानीचा फोन आता सारंग काही घेत नसतो आणि त्याच वेळी सारंग शिवानीचा फोन कट करतो. तेव्हा आता शिवानीला इतका राग येतो आणि शिवानी ऐश्वर्याला कॉल करते आणि म्हणते की बघ ऐश्वर्या, तुला जर तुझं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर मी दिलेलं काम तुला पूर्ण करावंच लागेल. आणि यासाठी आता शिवानी ऐश्वर्याने पुन्हा एकदा मोठा खेळ खेळलेला असतो आणि त्यासाठी ऐश्वर्या आता राजकुमारची मदत घेते. आणि जर राजकुमारला परत एकदा त्याचं पद, त्याची ही कंपनीमधली जागा हवी असेल आणि मानाने घरात यायचं असेल तर सारंगला संपवावं लागेल आणि त्यासाठी ऐश्वर्या राजकुमारला भयानक प्लॅन सांगते. तेव्हा आता इकडे आपण बघतोय महेंद्रांना सगळ्यांचे डोके ठिकाणावर आणून त्यांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी राजकुमार आता रूपम कॉस्मेटिकच्या त्या कंपनीच्या गोडाऊनमध्ये येतो. प्रोडक्टच्या लॉन्चिंगसाठी तिथे जे केमिकल ठेवलेलं असतं त्यामध्ये आता राजकुमारने भयानक असं कृत्य करून ते ॲसिड टाकलेलं असतं आणि ते केमिकल आता डिस्टर्ब करून बाप रे बाप, खूप भयानक बनवलेलं असतं. त्यानंतर आता सगळ्यांच्या नजरा चुकवून तोंडात बोळा कोंबून राजकुमारने जेव्हा हे कृत्य केलेलं असतं, सगळ्यांच्या नजरा चुकवून आता राजकुमार तिथून निघून जाऊ लागतो. मित्रांनो, आपण बघतो की राजकुमार म्हणतो, सावली तू आज जे काही केले ना त्याची शिक्षा सगळ्या महेंदळ्यांना भोगावी लागणार. आता इकडे आता शिवानी आणि सारंगने मिळून एका नवीन प्रॉडक्टच्या लॉन्चिंगसाठी आता तयारी सुरू केलेली असते. पण पण जेव्हा आता ते ॲड, ते केमिकल त्या प्रोडक्ट करण्यासाठी वापरतात, सगळ्यामध्ये मोठा घोळ आणि गडबड तिथे झालेली असते. प्रेक्षकांनो, तो प्रोडक्ट लॉन्च करता करता आता जेव्हा तो प्रोडक्ट आता लोकं वापरणार असतात त्याच वेळेस त्या ॲसिडमुळे लोकांचे चेहरे जळून जाणार असतात आणि हे मोठं सत्य समोर आलेलं असतं. आणि मित्रांनो, आपण पाहतो ज्या वेळेस त्या प्रोडक्टची लॉन्चिंग होते तेव्हा तो प्रोडक्ट आता लोकांच्या समोर ज्या वेळेस आता तो जाणार असतो त्याच वेळेच्या अगोदर त्याची टेस्टिंग केली जाते. पण तेव्हा आता त्याची टेस्टिंग करतात त्याच वेळेस टेस्टिंगचा तो डेमो त्यामध्ये आता एका त्या डेमोचं जेव्हा काही सादरीकरण होत असतं तेव्हा तिथे आता लगेच एका माणसाचा चेहरा भाजून जातो. बाप रे बाप, त्या प्रॉडक्टमध्ये काहीतरी हार्मफुल मिक्स केल्याचं घटक सारंग बघतो आणि ताबडतोब सारंगला अटक केली जाते आणि कंपनीला सील केलं जातं. तेव्हा आता इकडे सगळ्यात मोठं संकट मेहेंदळ्यावरती चालून आलेलं असतं. ते बघता क्षणी आता सगळ्यात मोठा धक्का बसतो जेव्हा आता सारंगला अटक झाली तेव्हा तिलोत्तमाला. त्यावेळेस सावलीला सगळ्यात मोठा धक्का बसतो. कंपनीच्या केमिकलमध्ये काहीतरी गडबड झाल्याचं सत्य आता मात्र सावलीसमोर आलेलं असतं. यामध्ये कुणाचा हात असेल असे आता सगळेजण तर्क वितर्क लावत असतानाच नील आणि सावलीला आता राजकुमारचा संशय येतो आणि पटकन पटकन हा नील हा सावलीला म्हणतो की मला वाटतंय की राजकुमार दादाने हे सगळं केलं असणार आहे. आणि ताबडतोब आता सावली म्हणते की नील दादा, पण कंपनीमध्ये C C T V footage असेलच ना? तर नील म्हणतो हो आहे ना. आणि आत्ताच्या आत्ता कंपनीला सील लावलेलं असल्यामुळे पटकन आता सावली ही चोर मार्गाने कंपनीच्या आत जाते. त्यांनी ते C C T V footage आता बघता क्षणी त्यामध्ये राजकुमारने हे सगळं केल्याचं त्यामध्ये दिसून येतं. टाकीमध्ये त्यानं कसं ॲसिड टाकलं हे सत्य आता नील आणि सावलीच्या समोर आलेलं असतं. पटकन ते C C T V footage घेऊन इकडे आता दोघेसुद्धा इन्स्पेक्टरला हे सगळं सत्य दाखवतात. आणि मग काय, राजकुमारचा खरा चेहरा समोर येता क्षणी राजकुमारला अटक केली जाते. आणि त्याच वेळेस आता इकडे राजकुमार ऐश्वर्याचे कटकारस्थान आता घाबरूनच पोलिसांसमोर आणतो. मला हे ऐश्वर्यानेच करायला सांगितले असल्याचे सत्य तो आता सारंगला सांगतो तेव्हा त्याला खूप मोठा जबरदस्त धक्का बसतो. आता सावली ही सारंगसोबत आता ऐश्वर्या आणि शिवानीपर्यंत कशी पोहोचते, त्याबरोबर बरोबर आता सारंगची यामध्ये चूक नसल्याचे समोर येता सारंगची सावलीने सुटका केली आणि राजकुमारने आता डायरेक्ट ऐश्वर्याचे नाव सांगून ऐश्वर्याची मात्र गोची केली आणि तिचा खरा चेहरा सगळ्यांसमोर आणलेला असतो. आता ज्या वेळेस तिलोत्तमाला ही हकीकत समजते तेव्हा तिलोत्तमाने भयानक सत्याने आता ऐश्वर्याची हकालपट्टी केलेली असते.
तर प्रेक्षकांनो, शिवानीचा खरा चेहरा समोर येऊन आता तिलोत्तमाला खरी सावली कशी काय समजते? आता पुन्हा एकदा मेहेंदळ्यांची इज्जत वाचवून सावली कशी आता तिलोत्तमाची आवडती सूनबाई बनेल की नाही, हे सगळे ट्विस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि प्रेक्षकांनो, SavalayanchiJanuSavli ही मालिका तुम्हाला आवडते का? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.